मित्रांनो, यंदा मकर संक्रांतीला एक खास योग जुळून आलाय आणि तो म्हणजे पुष्य योग. आणि याच पुष्य योगामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी 7 राशींना सकारात्मक परिणाम मिळतील, लाभ होतील, अनुकूल परिणाम त्यांना मिळतील. पण त्या 7 राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे कर्क रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे कन्या रास, सहावी रास आहे वृश्चिक रास आणि सातवी रास आहे मकर रास. मग या राशींना या पुष्ययोगाचा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे ते जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, नवीन वर्ष सुरू झालं आणि नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण असतो मकर संक्रांतीचा. 14 January 2025 आहे मकरसंक्रांत आणि यंदाच्या वर्षी मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्राचा योग असल्यामुळेच या दिवसाचं महत्त्व वाढलं असल्याचं सांगितलं जात आहे. मकर संक्रांतीपासून पुन्हा शुभकार्यांची सुरुवात केली जाते अशी ही मान्यता आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना दिले जाते. हरभरे, ऊस, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून देवाला अर्पण केल्या जातात आणि इतरांनाही वाटल्या जातात. संक्रांतीचा आधीचा दिवस म्हणजेच महाराष्ट्रात भोगी नावाने तो साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचं विशेष महत्त्व आहे. चला आता वळूया आपल्या मूळ विषयाकडे, अर्थात मकर संक्रांतीच्या दिवशी जो पुष्य नक्षत्राचा योग जुळून आलेला आहे त्याचा लाभ ज्या राशींना होणार आहे त्या राशींना नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांत शुभ ठरू शकते. आर्थिक प्रगती आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. एखादी चांगली बातमी सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर मिळू शकते. जीवनात सकारात्मक बदल होण्याची चिन्ह आहेत. व्यवसायात सुद्धा नफा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे सकारात्मक फळ मिळेल. dhanlabh होऊ शकतो. यश आणि प्रगतीच्या अनेक संधी मेष राशीसाठी ही मकर संक्रांत घेऊन येते. वृषभ रास. मकर संक्रांतीच्या काळात वृषभ राशीच्या लोकांचं उत्पन्न वाढू शकतं. नोकरीत बढतीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. गुंतवणुकीवर चांगला परतावा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. व्यावसायिक प्रगतीचे सुद्धा संकेत आहेत. कर्क रास. मकर संक्रांतीचा हा काळ कर्क राशीसाठी चांगला मानला जातोय. नवीन वर्षात आर्थिक प्रगती घेऊन येणारा हा काळ ठरू शकतो. जीवनसाथीची साथ मिळू शकते. व्यवसायाचा विस्तार संभवतो. एखादी प्रदीर्घ इच्छा पूर्ण होऊ शकते. नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीच्या कंपनीत काम करण्याची संधी सुद्धा मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावंडांचं नातं अधिक घट्ट होईल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. उधारी परत मिळण्याचे सुद्धा संकेत आहेत. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीच्या अच्छे दिनांची सुरुवात होऊ शकते असं म्हणायला हरकत नाही.
कामात आत्मविश्वासाने पुढे जाल. आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरीत असलेल्यांना बढती मिळू शकते. नेतृत्व क्षमता वाढेल. मेहनतीचं पूर्ण फळ मिळू शकतं. परदेशात व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर त्या दृष्टीने सुद्धा चांगले संकेत मिळू शकतात. कन्या रास. अनेक अनपेक्षित परिणाम कन्या राशीसाठी मकरसंक्रांत घेऊन येते बरं का. स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांना सुद्धा चांगल्या यशासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल आणि त्यांना ते यश मिळेलही. विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन या कार्यात रस असलेल्यांना तुलनेने जरा अधिक यश मिळेल. आता ज्यांना व्यवसायाबद्दल चिंता आहे किंवा नातेसंबंधांबद्दल चिंता आहे त्यांनी त्या चिंता सोडून द्याव्या, कारण समस्या सुटण्याच्या मार्गावर आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना मकरसंक्रांत नशिबाची साथ देणारी ठरेल. सुदैवाने कामात यश मिळू शकतं. मानसन्मानातही वाढ होऊ शकते. तुमच्या बोलण्यातून लोकांवर प्रभाव पाडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचेही पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळू शकतात. आत्मविश्वास वाढू शकतो. व्यवसायातही लाभ होण्याचे संकेत आहेत. आर्थिक प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. आता वळूया मकर राशीकडे. हा काळ मकर राशीसाठी शुभ ठरू शकतो. व्यवसायात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि ऊर्जा बघायला मिळेल. प्रेमजीवनात सुद्धा आनंद राहील. मित्रांसोबत देशाबाहेर कुठेतरी जाण्याचा तुम्ही बेत आखू शकता. विवाहित जोडप्यांचं नातं अधिक घट्ट होईल. एकंदरीतच काय, मकर संक्रांतीच्या तिळगुळांनी मकर राशीचं तोंड सुद्धा गोड होईल असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या होत्या त्या 7 राशी ज्यांना मकर संक्रांतीच्या आणि पुष्य नक्षत्राच्या या योगावर लाभ होऊ शकतो. पण या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमची रास यामध्ये नसेल किंवा तुमच्या घरातल्यांची रास यामध्ये नसेल तर नाराज होऊ नका. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर दानधर्म करा, त्यामुळे आपले ग्रहदोष दूर होतात, शनी महाराजांची कृपा होते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर दानधर्म केल्याने सूर्यनारायणाची सुद्धा कृपा होते आणि आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.